वसईच्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पोशाख परिधान करून आलेल्या एका तरुणाला सुरक्षा रक्षकानं फोटो काढायला मज्जाव केला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या सुरक्षा रक्षकानं हिंदीत प्रश्न विचारल्यानं तरुण संतापला. तुम्हाला मराठी येत नाही का, असा प्रश्न या तरुणानं सुरक्षा रक्षकाला विचारला. तर छत्रपतींच्या वेशात आलेल्या फोटो वेशात आल्यावर फोटो काढायला मज्जाव का करता, महाराजांच्या गड किल्ल्यांवर अशी मनाई आम्ही खपवून घेणार नाही, असं तरुण सुरक्षा रक्षकाला म्हणाल्याचा व्हिडिओत पाहायला मिळतंय. काल लक्ष्मीपूजनाच्या दिवशी Kille Vasai Mohim Parivar आणि अनाम प्रेम Maharashtra यांच्या संयुक्त विद्यमाने किल्ल्यावर दीपोत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात काही तरुणांनी Chhatrapati Shivaji Maharaj आणि मावळ्यांचा पोशाख परिधान करून सहभाग घेतला होता. त्याचवेळी ही घटना घडली. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला असून त्यावर जोरदार चर्चा रंगली आहे. या Viral Video नंतर एबीपी माझानं वसईच्या किल्ल्यावर जाऊन रियालिटी चेक केला. तसंच तिथले सुरक्षा रक्षक I P Pandey यांच्याशी मराठीत संवाद साधला. पाहूया.
सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे, जो या वसई किल्ल्यातील आहे. काल लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ही घटना घडलेली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पोशाखात एक युवक येतो आणि त्याला फोटो काढण्यापासून अडवलं जातं. येथील जे सुरक्षा रक्षक आहे त्याने अडवलं होतं. आपल्या सोबत आता दुर्गप्रेमी आहेत. काल यांचंही या ठिकाणी दीपावलीच्या निमित्त जे दीपोत्सव होता त्या दीपोत्सवाच्या अलीकडे दोन तासापूर्वी ही घटना घडलेली. निखिल, काय सांगशील नेमकी ही काय घटना आणि ह्या अशा वसईच्या ऐतिहासिक किल्ल्यामध्ये अशी का अडवणूक होते?
कालची घटना खरं तर निंदनीय आहे. आम्ही किल्ले वसई परिवारातर्फे त्या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि सदर घटना नंतर एक दो तासाभरापूर्वी आम्ही ह्या मागच्या आपल्या ज्या बाजूला आहे ह्या किल्ल्यावरती दरवर्षी आम्ही दीप प्रज्वलन करतो. आता हे किल्ले म्हणजे आमचे मंदिर आहे, आपण मंदिरातच दिवे लावणार, पण आम्हाला दिवे लावताना सुद्धा त्यांनी विचारलं का तुम्ही इकडे दिवे लावण्यासाठी परवानगी घेतलेली आहे का? म्हणजे आता गड किल्ल्यांवरती आपल्याला दिवे लावण्यासाठी सुद्धा परवानगी घ्यावी लागेल पुरातत्व खात्याची. ही किती मोठी खेदाची बाब आहे.
तुम्ही हे वसई तुमचा जो ग्रुप आहे या ग्रुपतर्फे किती वर्षापासून असं दीपोत्सव करताय?
आम्ही गेली चोवीस ते पंचवीस वर्ष झाले मशाल मानवंदना म्हणा, दीप प्रज्वलन म्हणा, असे अनेक कार्यक्रम वर्षभर चालू असतात, पालखी म्हणा, परंतु आम्हाला इव्हन भगवा ध्वज सुद्धा लावून देत नाही तिथे.
तरी तुम्हाला अडवलं जातं? इथे काल जो ग्रुप आलेला तो इतिहासाची जी माहिती आहे ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत होता, त्याच्यासाठी फोटोशूट करत होता आणि त्याला जो आहे या इकडल्या सुरक्षा रक्षकाने अडवलं आणि अरेरावीची भाषा केली. त्यामुळे सध्या आता दुर्ग मित्रांकडनं जो आहे हा निषेध व्यक्त केला जातोय. Prabhakar Kudalkar, ABP Majha, वसई. सध्या आपण आता वसईच्या ऐतिहासिक किल्ल्यामध्ये आलेलो आहोत आणि या ऐतिहासिक किल्ल्यामध्ये जर बघितलं तर दिवाळीच्या सुट्टीनिमित्त अनेक जे पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत, गड किल्ल्यांचे जे आहेत ते माहिती घेत आहेत, बघत आहेत, फोटोशूट काढत आहेत. आपल्यासोबत सुरक्षा रक्षक आहेत, पांडेजी आहेत.
पांडेजी, काय सांगाल की कशा प्रकारे आपल्या वरून हिदायत येते की काय काय केलं पाहिजे, काय असं शूट करणं अलाउड आहे का, का फोटो काढण्यास अलाउड आहे का, नॉर्मल असं?
नॉर्मल सर, कॅमेरावरून फोटो घेऊ शकतात.
हम्म. हां,
हां, बाकी डिजिटल हां, नाही नाही घेऊ नाही शकत सर.
व्हिडिओ वगैरे कॅमेराचे नाही, त्याच्यासाठी परमिशन कुणाकडनं लागते काय?
परमिशन उच्च अधिकारीकडून घेऊ शकतात सर, सायन सायनकडून.
कुठे आहे ऑफिस?
हां, मुंबई.
म्हणजे ते फिल्म शूटचं असतं किंवा प्री वेडिंग असतं ते.
हां, सगळे सायनवरून सर.
पण एखादं समजा शिवाजीच्या महाराजांच्या वेशात कोण आला असेल, पारंपरिक वेशात असं असेल, तर तो फोटोशूट वगैरे करू शकतो, रील बनवू शकतो, छोट्या व्हिडिओ वगैरे मोबाईलने मोबाईलने
बनवू शकता सर, नॉर्मल नॉर्मल हां, बनवू शकता सर.
मग
हां,
सो तुम्हाला असं काय आढळतं का इथे कसे जे प्रेमी युगलांचे चाळे चालतात, कोण दारू वगैरे पिते असं, मग तुम्ही लगेच त्यांना हटकता असं काय लगेच?
येस सर, येस सर, हां, लगेच.
मग काय अडचणी काय येतात तसं?
हे सर, एक ऐतिहासिक किल्ला आहे ना, ऐतिहासिक किल्ल्यामध्ये असा लावू नाही सर.
हम्म. हम्म.
हां, सांस्कृतिक.
तुमचं पूर्ण नाव काय?
I P Pandey.
I B Pandey.
Yes.
सुरक्षा रक्षकांनी जे सांगितलेलं आहे ते असं आहे की मोबाईलद्वारे छोट्या छोट्या क्लिप काढू शकतो, वैयक्तिक फोटो काढू शकतो, त्याला मनाई नाहीये. मात्र तुम्ही प्री वेडिंग जर करत असाल किंवा एखादं सिनेमाचं सिरियलचं शूट जर करत असाल तर त्यांना जे आहे हे सायनमधून जे मुख्य कार्यालय आहे तेथून परवानगी घेणं आवश्यक असतं. Prabhakar Kudalkar, ABP Majha, Vasai.